मुंबईमधील चर्चगेटमध्ये विश्व हिंदू परिषदेचं आंदोलन सुरू आहे. मुंबई पोलिसांविरोधात विहिंपचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. चर्चगेट स्टेशनपासून मुंबई पोलीस आयुक्तालयापर्यंत मोर्चा काढण्यात आलेला आहे. पोलिसांकडून कार्यकर्त्यांना झालेल्या हाणामारी विरोधात हा मोर्चा काढला गेलेला आहे. बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, दुर्गा वाहिनीचे कार्यकर्ते या मोर्चा मोर्चामध्ये आपल्याला सहभागी दिसतात. मुंबईमधनं ही बातमी आपण बघतोय. आणि या मोर्चाच्या ठिकाणावरनं आपले प्रतिनिधी रिद्धेश हातीम सध्या आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडनं अधिक अपडेट्स घेऊयात. रिद्धेश, सध्याची काय परिस्थिती आहे, मोर्चेकरांचं काय म्हणणं आहे?
नक्कीच आपण पाहिलं विश्व हिंदू परिषदकडून चर्चगेट परिसरामध्ये हे जे आंदोलन आहे सध्याच्या स्थितीमध्ये सुरू आहे. हा आमचा जो आंदोलन आहे तो चर्चगेट स्टेशन पासून कमिशनर ऑफिसपर्यंत जाणार होता, मात्र सध्याच्या स्थितीमध्ये पोलिसांकडून त्यांना इकडेच आहे ते थांबवण्यात आले आणि त्यांच्याकडून आता पोलिसांच्या विरोधात जी घोषणाबाजी आहे ती दिली जात आहे.
हम्म
काही दिवसांपूर्वी वडाळा परिसरात विश्व हिंदू परिषदकडून जी जी शोभायात्रा आहे ती काढण्यात येणार होती, मात्र ती पोलिसांकडून नाकारण्यात आली आणि त्यावेळी लाठीचार्ज देखील करण्यात आला असा आरोप विश्व हिंदू परिषदच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आला आणि त्याच्याच निषेधार्थ हा संपूर्ण जो आंदोलन आहे तो त्यांच्याकडून आहे जो करण्यात आहे.
बरं
नेमकं हे त्यांच्या या संपूर्ण आंदोलन त्यांची प्रामुख्याने मागणी काय, मग त्यांच्याशी थेट बातचीत करूया. सर, काय सांगणार तुम्ही इकडे आंदोलन करत आहे, काय नेमकी मागणी आहे, काय नेमका विषय आहे?
हम्म.
मागणी आमची एवढीच आहे, जे मुंबई पोलीस हिंदू समाजाचा कार्यकर्ता जो काम करतो हिंदू समाजाचा, बजरंग दलचा, विश्व हिंदू परिषदचा, त्यांच्यासोबत जे मुंबई पोलीस किंवा महाराष्ट्र पोलीस जे वागताय त्याच्या संदर्भात हा आमचा मोर्चा आहे. आता तुम्ही बघितले, काही दिवसापूर्वी वडालाची आपली शोभायात्रा काढायची होती, तेव्हा पोलिसने आमच्या कार्यकर्त्यावर लाठीचार्ज केला, डिटेन केला, ते यात्रा थांबवण्याचा प्रयत्न केला, संघर्ष झाला, काही आमचे कार्यकर्ता घायल झाले लाठीचार्ज मध्ये. त्याच्यानंतर ते सीएम ला इंटरफेअर करून ते यात्रा काढायला परवानगी दिली. तेच परवानगी जर पूर्वी दिली असती तर हा सगळा काही संघर्ष झाला नसता, हा मोर्चा निघाला नसता. आणि आता जो पहलगावमध्ये जो हल्ला झालाय हिंदू समाजावर, जे नाव विचारून जे गोळा मारला आणि आमचे कार्यकर्ता काही ठिकाणी निषेध करत होते पाकिस्तानच्या झेंड्या लावून, तो कार्यकर्त्यावर साकीनाका पोलीसमध्ये एफ I R घे, ते तिकडचा पोलीस अधिकारी एफ I R घेतोय. मग का म्हणजे हे कुठला अधिकारी आहे या मुंबई पोलीसचा ज्यांना पाकिस्तानवर एवढा प्रेम आहे, या भारतात राहत आहे, या देशाचं संविधान मानताय, या देशाच्या खातात तुम्ही जेवतात आणि तुम्ही पाकिस्तान प्रेम दाखवताय. प्रशासनमध्ये राहून कोण आहे तुमच्या मागे, कोण करायला सांगतं, हे अजिबात आता हिंदू समाज किंवा बजरंग दल खपून घेणार नाही.
आज जर तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर तुमची पुढील भूमिका काय असणार?
आता आम्ही सीपी कार्यालयाला चाललोय. जर मागण्या पूर्ण नाही झाले तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये असं आंदोलन पेटू आणि डीजीपी कार्यालयावर जाऊ.